जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष. कुरुल जिल्हा परिषद गटातून जकराया शुगरचे एमडी सचिन जाधव यांचे नाव चर्चेत. सोलापूर जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आरक्षण सोडत जाहीर होताच विविध गटांमधील राजकीय गणिताची जुळवाजुळव सुरू झाली आहे. मोहोळ तालुक्यातील कुरुल, नरखेड आणि पेनूर या गटांकडे विशेष लक्ष लागून आहे. कुरुल जिल्हा परिषद गट सर्वसाधारण असल्याने सध्या या गटातून जकराया शुगरचे व्यवस्थापकीय संचालक सचिन जाधव यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. या गटातून प्रतिस्पर्धी उमेदवाराचे नाव मात्र अद्याप ऐकवले जात नाही. मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागाचा विकास आजवर अपेक्षित प्रमाणात झालेला नाही, कारण या भागाला सक्षम नेतृत्वाची साथ मिळाली नव्हती. मात्र आता सचिन जाधव यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण भागाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा स्थानिक जनतेत व्यक्त होत आहे. ॲडव्होकेट बिरप्पा जाधव यांनी मोहोळ तालुक्यातील एणकीच्या माळरानावर उभारलेल्या जकराया शुगर कारखान्याद्वारे पंचक्रोशीतील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. या उद्योगातून शेकडो कुटुंबांना आर्थिक बळकटी मिळाली आहे. याशिवाय सचिन जाधव यांनी जकराया परिवारातर्फे अतिवृष्टीग्रस्त भागात अन्नधान्य किटचे वितरण करून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण घालून दिले आहे. या उपक्रमामुळे जनतेत त्यांच्याबद्दल आदर आणि आपुलकीची भावना अधिक दृढ झाली आहे. स्थानिक विकास, सामाजिक कार्य आणि उद्योगाच्या माध्यमातून सचिन जाधव यांचे नाव सध्या मतदारसंघात चर्चेचा केंद्रबिंदू ठरले आहे.